गेल्या तेहतीस वर्षानंतर शहराचा प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. मात्र आराखडा तयार करताना अनेक चुका झाल्या असल्याचे आक्षेप पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी घेतले आहेत. आज सोमवारी हरकती आणि सूचना दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. यावेळी एकूण आठ हजारांच्या वर आक्षेपांची नोंद झाली असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तब्बल तेहतीस वर्षानंतर शहरातील विकास आराखडा तयार करण्यात आला. याविषयी सहा मार्च रोजी आराखडा प्रसिद्ध करून आक्षेप घेण्यासाठी साठ दिवसांचा कालावधी देण्यात आला होता. सोमवारी शेवटचा दिवस असल्याने हजारो नागरिकांनी हरकत आणि आक्षेप घेतला. या आक्षेपांचा आकडा आठ हजारांपेक्षा जास्त असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सायंकाळी नागरिकांची गर्दी वाढली असल्याचं दिसून आलं. शहराचा प्रारूप विकास आराखडा शासनाने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांनी सहा मार्च रोजी महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडे सादर केला. महानगरपालिकेने हा नकाशा सर्वसामान्यांना पाहण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी प्रसिद्ध केला. त्यावर काही आक्षेप सूचना नोंदवायच्या असतील तर त्यासाठी साठ दिवसांचा अवधी देण्यात आला होता. साठ दिवसांचा अवधी सोमवारी म्हणजेच सहा मे रोजी संपला. सायंकाळी पाच वाजेपर्यंत आक्षेप नोंदविण्यासाठी नागरिक आले होते. नागरिकांची सायंकाळी गर्दी वाढली, त्यामुळे त्याची छाननी सध्या सुरू असून अंदाजे आठ हजारांपेक्षा जास्त अर्जांची संख्या असून महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं देखील झोन निहाय अभ्यास करून याविषयी हरकती आणि सूचना सादर करण्यात आल्या. शहराचा प्रारूप विकास आराखडा आणि त्यावर दाखल होणारे आक्षेप याबद्दल प्रशासक जी श्रीकांत यांना काही दिवसांपूर्वी विचारलं असता आराखड्यातील चुका आक्षेपांच्या माध्यमातून उघड होत आहे, ही चांगली बाब आहे. जितक्या जास्त चुका लक्षात येतील तेवढ्या चुका आराखड्यामध्ये सुधारणा असे प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलं होतं. तर आता याबाबत लवकरच त्रिसदस्यीय समितीकडून या आक्षेप आणि सूचना तसेच हरकतींवर सुनावणी होणार आहे. तर आता याबाबत शब्बीर खान रहीम खान, अनवर खान रहीम खान, शाकीर खान अनवर खान, रईस खान शब्बीर खान, नईम खान शब्बीर खान यांनी महाराष्ट्र राज्याचे शहर विकास खात्याचे मुख्य सचिव तसेच महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्यासह मनपा नियुक्ती अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे आक्षेप घेत सर्वे नंबर चौतीस ऑब्लिक एक, पस्तीस, छत्तीस आणि छत्तीस ऑब्लिक एक यावरील आरक्षण रद्द करण्याची मागणी केली आहे.